नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या वतीने शिक्षण महर्षी माजी आमदार मावळभूषण श्री कृष्णरावजी भेगडे जाहीर व्याख्यानमालेचे आयोजन दिनांक 2 जानेवारी ते 5 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या भव्य प्रांगणामध्ये करण्यात आले आहे.
8 वर्षापूर्वी मावळभूषण कृष्णराव भेगडे जाहीर व्याख्यानमाला सुरू केली आहे. या व्याख्यानमालेचं यंदाचं 9वं वर्ष संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने आज ही पत्रकार परिषद संस्थेवतीने या ठिकाणी आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या सभेचे अध्यक्ष, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, ज्येष्ठ उद्योजक आदरणीय रामदास आप्पा काकडे साहेब यांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर संस्थेचे कार्यवाहक आदरणीय चंद्रकांत मामा शेटे साहेब यांचे हार्दिक स्वागत. त्याचबरोबर पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मनोहर दाभाडे सर, गोपाळे गुरुजी सर, सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. त्यामध्ये अमीनजी खान सर आहेत, महेश भाग्यवंत, भशी गुरुजी, अतुल पवार, केदार शिरसाट, रेखा भेगडे मॅडम, सोनबा गोपाळे गुरुजी, मयूर सातपुते, शेटे सर आहेत, सर्व आमचे.
आता या ठिकाणी आमच्या अध्यक्षांनी सांगितले, 9 वर्षापासून आपण ही व्याख्यानमाला भेगडे साहेबांच्या नावाने असलेली व्याख्यानमाला आणि आतापर्यंत आलेले व्याख्याते अतिशय नावाजलेले व्याख्याते होते. ह्यावेळेस देखील अतिशय चांगल्या प्रकारे व्याख्याते आलेले येणार आहेत. आणि भेगडे साहेबांचं नाव म्हणल्यानंतर एक प्रत्येकाला आपुलकी वाटते. प्रत्येक तळेगावचा सामान्य नागरिक असो, पत्रकार असो, व्यावसायिक असो, कुठल्याही पक्षाचा असो, भेगडे साहेब सर्वांना आपलेसे वाटतात. तेव्हा म्हणजे इथं आपण निश्चितपणे चांगल्या प्रकारे प्रसिद्धी द्याल याबद्दल आम्हाला तर पूर्ण खात्री आहे. तुम्ही आलात, आमच्या विनंतीला मान देऊन आलात, संस्थेतर्फे, कॉलेजतर्फे तुमचं मनापासून आभार. आणि आता चहा पाण्याचा कार्यक्रम होईल आणि पत्रकार परिषद संपतो. मनोहरजींना काय बोलायचं?
मावळभूषण कृष्णराव भेगडे साहेब यांच्या नावाने व्याख्यानमाला. आदरणीय भेगडे साहेबांनी पुणे जिल्हा, महाराष्ट्र, मावळ तालुका यासाठी राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, उद्योग या अनेक क्षेत्रांमध्ये काम केले.
जवळजवळ गेली 60 वर्ष समाजसेवेचं काम करत असताना गोरगरीब जनतेपासून या ठिकाणी उद्योग येण्यापर्यंत, प्रत्येकाच्या घरात शिक्षणाची गंगा वाहण्यापर्यंत नेण्यापर्यंतचं काम भेगडे साहेबांनी केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांचं सामाजिक जे उत्तरदायित्व आहे, त्यांचे विचार जे आहेत, ते विचार आजच्या सगळ्या पिढीपर्यंत नेण्याचं काम करण्यासाठी आपण समाजातली जी ज्येष्ठ श्रेष्ठ जी मंडळी, जे विचारवंत मंडळी आहेत, त्यांच्या विचारांची एक पर्वणी मावळ तालुक्याला मिळावी यासाठी ही व्याख्यानमाला आपण आयोजित केलेली आहे. सातत्याने 9 वर्षामध्ये अनेक व्याख्याते, चांगले व्याख्याते या ठिकाणी येऊन गेले आणि इंद्रायणी विद्या मंदिर संस्था आज या ठिकाणी 6,500 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. Arts, commerce, science, B.Com, B.Com, BBA, BCA, IT ही शाळा त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, ग्रामीण भागामध्ये 2 शाळा आहेत. त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत, बरोबर समाजातील अनेक घटकांपर्यंत त्यांचे विचार जावे, त्या विचारवंतांचे विचार जावे, यासाठी ही व्याख्यानमाला आपण घेत आहोत. आणि ह्या वर्षी मग उद्घाटक असे युगेंद्रजी महाजन हे उद्घाटक आणि त्यांचा विषय आहे स्वप्ने बघा. त्यासाठी अध्यक्ष म्हणून संजय बाळा माजी मंत्री हे राहणार आहेत. दुसऱ्या दिवशीचं वक्ते आहेत श्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब. पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांच्या वेळेस जो विषय होता ते ज्यावेळेस फोन झाला आमचा आणि त्यांना विचारलं, साहेब तुम्ही कशावर बोलणार आहात, तर त्यांचे PS होते सुरुवातीला आणि एक नातेवाईक होते, अशी दोघांनी सांगितलं. आम्ही साहेबांना विचारलं आणि नंतर निरोप आला, कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावरती आम्ही बोलणार आहोत. मला आश्चर्य वाटलं की पृथ्वीराज चव्हाण साहेब हे कदाचित लोकशाहीवरती बोलतील, राजकारणावरती बोलतील, उद्याचा विद्यार्थी याच्यावर बोलतील, पण कृत्रिम बुद्धिमत्ता आज जगामध्ये सातत्याने बोललं जातो आणि नवीन विषय, ह्या नवीन विषयावरती त्यांनी हा चव्हाण साहेबांनी विषय मागून घेतला, याचं मला आश्चर्य वाटलं. मी नंतर विचारलं, साहेब किती वेळ बोलतील, किती वेळ, कारण हा विषय तसा अवघड विषय आत्ताच येतोय, आत्ताच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतोय, अजून बऱ्याच समाजाला माहित नाहीये. त्यांनी सांगितलं मी 1 ते 1.25 तास या विषयावरती बोलतोय. या विषयावरती 1.25 तास महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे बोलतायत म्हणजे हे आपलं भाग्य आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र चांगल्या दिशेने जाण्यासाठीची खरी वाटचाल आहे आणि चव्हाण साहेबांनी हा विषय मागून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे व्यक्ती जे आहेत ते 85 अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाद सबनीस हे व्याख्यानमालाचं पुष्प संपन्न करणार आहेत आणि त्यांचा विषय भारतीय संस्कृती आणि विश्वात्मकता. अध्यक्षस्थानी म्हणजे अतिशय हुशार असा माणूस सचिन विटकर हे अध्यक्षस्थानी असणार आहेत. नंतरच्या दिवशी उदय नेभुरकर, हे उदय नेभुरकर ज्येष्ठ पत्रकार व संपादक आहेत, त्यांनी विषय घेतला 2047चा भारत कसा असणार आहे हा विषय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्या दिवशी ज्येष्ठ विचाराबद्दल डॉक्टर सतीश देसाई या अध्यक्षपदी असणार आहे. हे सगळं करत असताना आणखी एक मागील वर्षापासून आपण एक विषय आणखी चालू केला आहे.
जरा मी थांबवतो. यांच्या अध्यक्ष.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.